तर आज संपूर्ण देशभरात रमजान ईदचा उत्साह सध्या पाहायला मिळतोय. तर सर्व मुस्लिम बांधवांकडून आज ईदच्या पार्श्वभूमीवर नमाज पठण देखील करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आज देशभरात ईदचा उत्साह पाहायला मिळतोय.
आज रमजान ईद आहे आणि सर्व मुस्लिम बांधवांकडनं ईदची तयारी करण्यात आलेली आहे. तसंच आपण बघतो सर्व मुस्लिम बांधव हे सकाळी ईदची पठण नमाजची पठण करण्यासाठी आपण म्हणजे मस्जिदमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी मस्जिदमध्ये नमाज पठण करून आता ते बाहेर निघतात. पण बाहेर आपण बघतो या ठिकाणी पोलिसांकडनं रमजान ईदच्या शुभेच्छा हे मुस्लिम बांधवांना देण्यात येत आहे. या ठिकाणी पोलीस अधिकारी आहेत ते सर्वांना गुलाबाचा फूल हे शुभेच्छा म्हणून या ठिकाणी मुस्लिम बांधवांना देत आहेत. आपण या ठिकाणी हे बघू शकता, दादर येथील कबूतरखान्याजवळ ही मस्जिद आहे आणि मस्जिदच्या बाहेर सर्व पोलीस अधिकारी आहेत, त्यांनीही इकडे सर्व टेबल लावून सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या ह्या शुभेच्छा देत आहेत. आणि आपल्यासोबत पोलीस अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. सर, आज रमजान ईद आहे आणि या ठिकाणी आपण त्यांना शुभेच्छा देत आहेत.
आज हे सगळे मुस्लिम बांधव 30 दिवसाच्या रोजानंतर आज काल चांद दिसला आणि आज ईदचा सण त्योहार मनवत आहेत. आमच्या पोलीस डिपार्टमेंटतर्फे, आमच्या शिवाजी पार्क पोलीस स्टेशनतर्फे मी सगळ्या मुस्लिम बांधवांना तसेच आमच्या शिवाजी पार्क पोलीस ठाणे हद्दीत राहणाऱ्या सर्व नागरिकांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सर, आज रमजान ईद आहे, काल तुमची सर्व रोजा संपूर्ण संपूर्ण झाले, त्यानंतर चांद दिसला आणि आज तुमची ईद आहे, काय सांगा?
काय नाही, चांगलं आहे एकदम, आरामात सुखात आहे एकदम. आमच्या इथे काय टेन्शन नाही.
पोलिसांकडनं देखील आज तुम्हाला शुभेच्छा हे देण्यात आली.
फुल फुल आम्हाला फुल शिवाजी पार्क पोलीस स्टेशनचा फुल आम्हाला सपोर्ट आहे, फुल कारवाई, आम्हाला काय आमचा त्रास नाही. आम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा आमच्यासाठी उभे असतात.
या ठिकाणी मुस्लिम बांधव पण आपण बघितलं तर आनंदामध्ये ईद साजरी करणार आहेत आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने बघितलं तर सर्व पोलिसांचा बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. कुठे कायदा सुव्यवस्थेमध्ये प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आले. तसंच आपण बघितलं तर पोलिसांकडनं सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देखील देण्यात आलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत मनोज जायकर, Jai Maharashtra News, Mumbai.